कसं मालकांच्या हातात हात द्यायचा एवढा मी मोठा नाही, तरी असं यांचं मन मोठं आहे. आज आपल्याकडे गोल्ड मॅन आहे. तुम्ही म्हणताल गोल्ड अंगावर नाही काय, तारळे इथे यांची Tanishq jewellers and Vaishali jewellers असे ह्यांची दोन ज्वेलर्स आहेत आणि त्यांचा चिरंजीव आहे ह्यांचं. ह्यांच्याकडे तुमचा बाजीगर पहिल्यांदा कामाला होता थोडा दिवस, यांनी आपल्याकडे आज भेट दिली. विषय म्हणजे आमच्या भावकीतलीच आहे ती, आमच्या माळ्यातली, आम्ही एकाच माळ्यातला आहे. त्यांना भेटून फार भारी वाटलं मला. तुम्हाला कसं वाटलं मला भेटून?
एक नंबर.
एक नंबर वाटलं.
ह्याची इच्छा होती आपल्याला भेटायची, तर आज हे यांच्या सर्वांनी घेऊन आलाय. भारी वाटलं मला पण ह्यांना बघून. फार वर्ष झालं यांची आमची मुलाखत झाली नव्हती. आपला चहा कसा होता?
एक नंबर.
एक नंबर.
नक्की?
हो, एक नंबर.
तर त्यांनी बारक्यापणी बसणं मला पाहिलंय.
सुधी माणूस.
नवीन पोरासनी दुकानला जातात त्यांना मला एक सांगायचं आहे, दुकानला जाताय किंवा ज्वेलर्स मध्ये कुठं कामाला जाताय तर तिथं लय दिवस राहावा, 2-3 महिने राहायचं, लगेच निघून जायचं, काय गोळ करायचं असलं करू नका. असं माणूस मोठं होत नाही. वर्षभर राहिलो होतो, परत मला काय कसं तरी होतंय, मला नाही राहायचं करून मी निघून आलो. मोठी माणसं अनुभवाची असते ती, त्यांना चांगला अनुभव असतो, ती काहीच सांगत असतेली तर नक्की ऐकून घ्यायचं. असो, थोडक्यात सांगायचं होता हा विषय. तुम्ही भेट द्या, तुम्ही भेट दिली, तुमची दिली, धन्यवाद. कसं मालकांच्या हातात हात द्यायचा एवढा मी मोठा नाही, तरी असं यांचं मन मोठं आहे.
असं द्यावं.
ओके.